नमस्कार मित्रांनो, आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सॉरी सॉरी मिनी ब्लॉग नाही, आपण डेली मिनी ब्लॉग बनवतो ना, त्याच्यामुळे आपल्याला आठवणच राहत नाही की आपण मोठा ब्लॉग बनवतो. आज विचार केला तर थोडा मोठा ब्लॉग बनवा, म्हणजे थोडा परत जरा जास्त दाखवा. रोज रोज मिनी ब्लॉग बनवू बनवू कंटाळा आला. तर चला पहिले तर आपण दुकानावर जाऊ आणि कसं काय करतो आपण ते तुम्हाला दाखवू. तर आज आपण काहीतरी नवीन डिश बनवू, शेरपा राईस वगैरे. माझी खायची इच्छा आली, बऱ्याच दिवसानंतर भूक लागली. भूक म्हणजे रोजच लागते, पण आज शेरपा राईस खायची इच्छा झाली. तर आपण दुकानावर जाऊ आणि आपल्या उस्तादला सांगू की शेरपा राईस बनवू. कशी काय बनवता ते तुम्हाला मी दाखवणार. तर तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, कसं काय ते बनवतो आम्ही, कसं काय करतो ते तुम्ही शिका, म्हणजे बघून घ्या कसं काय ते. तर चला निघूयात, पहिले तर जाऊ दुकानावर जाऊ आणि नंतर बघू काय करायचं. चला, आज तर पाऊस भरपूरच आलाय बाबा, पाऊस म्हणजे भरून गेलाय, बघू शकता या साईडला सगळं भरलंय ना. आपण आपली गाडी घेऊन निघू आता. चला तर काय आताच पोहोचलोय दुकानावर. दुकानावर पोहोचल्यानंतर असं म्हणजे जरा भारी वाटतं, आपलं दुकान असतं जरा बरं वाटतं. तर तुम्हाला जर असं काही टिप्स वगैरे पाहिजे असेल तर आपण देऊ शकतो, तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. जर दुकान वगैरे टाकायचं असेल तर, तर दुकानावर तर पोहोचलोय. पहिले तर घेतले जेवायला, बघू शकता जेवण मस्तपैकी मच्छी घेतली. आता जेव्हापासून उस्ताद इथं भारी भारी बनवतोय तेव्हापासून मी मच्छी नाही तर काय नाही काय खातो, म्हणजे दुकानामध्ये टेस्ट भारी बनवतोय, टेस्ट वगैरे ओके, त्याच्यामुळे इथं जेवण करतो, कधीतरी घरी जेवतो. तर बघू शकता आता चालू आहे आपलं काम वगैरे, म्हणजे राईस वगैरे बनवणं चालू आहे तोपर्यंत. म्हणजे आता बी राईस भेटून जातं, एक वाजतापासून आपल्या इथं राईस भेटून जातं. जर कोणाला खायचं असलं तर एक वाजतापासून तुम्ही ऑर्डर पण करू शकता. तर चला पहिले तर जेवण वगैरे करून घेतो आणि नंतर तुम्हाला काहीतरी स्पेशल स्पेशल डिश बनवतो आणि मीच खातो तुम्हाला. पाऊस तर एवढा बेकार चालू आहे, काय बघू शकता, पाऊस नुसता पाऊस. एवढ्या पावसामध्ये पण मी दुकानावर आलोय, म्हणजे मी ज्या टायमाला आलो त्या टायमाला पाऊस नव्हता, आता आला. पावसात आता निघालोय मी छत्री घेऊन. बघा पाऊस कसा चालू आहे. हो तरी दुकाना नको काय गाडी. लगेच पाऊस आला काय भरला काय समुद्र फुल. काय तर बघू शकता थोडं आपल्याला भूक लागल्यामुळं आपण घेतले थोडं चायनीज खाण्यासाठी. इथं बघू शकता जगदीश पण आलाय आणि आपला मित्र आर्यन पण आहे आणि सचिन पण आलाय. सचिन काय खायचं तुला? राईस. बघू शकता चॉपर राईस. आज चॉपर राईसचा व्हिडिओ बनवायचा आपल्याला, चॉपर राईसचाच व्हिडिओ बनवायचा आज. जाते पार्सल देऊ नये पटकन. तर काही असे पार्सल जातात बघा. दुसरा पार्सल इथे झाला. असे पार्सल आपल्याकडे येतच राहतात. तर आता सचिन तू आहे म्हणून तू डिलिव्हरी कर ना, नसल्यावर मी करीन. किती भेटेल? दोनशे रुपये. इथलंच आहे, जवळचा जवळचा पार्सल द्यायला याला कसं तरी वाटेल. हा जा, जेवढे भेटेल तेवढे घे. नुसती धावपळ, नुसती धावपळ, आज नुसती ऑर्डर आहेत. अशी ऑर्डर असल्यानं लय मजा येते, म्हणजे पळापळ होते, नुसती पळापळ धावपळ होते. पण काय करणार, आपलाच बिझनेस आहे. आता इथं द्यायची तीनशे पाच रुपये, म्हणजे बऱ्याच अशा ऑर्डर होत्या आतापर्यंत दिल्या मी इकडे तिकडं. फक्त आता शूट करायला टाईम भेटला नाही, पण आता शूट करतोय. थकले बरं, घाम निघला. कस्टमर जास्त आहेत ना, शुक्रवार आहे ना आज म्हणून. झालं पार्सल वगैरे देऊन झाला, आता दुकानात जाऊन पॅकिंग वगैरे करायची. लय पॅकिंग आज, कस्टमर जास्त आहेत, दम निघला.
चला आता काय अजून एक पोरगा ठेवावा लागेल. सुमित एकटा काय कामाचा नाही, अजून दोन जण तरी लागतील. सुमित सारखा अजून एक. बघू आता. गाईज तर बराच टाइम झाला आपण काय ब्लॉग शूट केलाच नाही, कारण आपल्याला टाइमच भेटत नाही. तर गर्दी अशी ना वरून काय नाही काय. तर बघू शकता आता दुकान बंद करायला घेतलंय, सगळे काय काम झालंय, <coughs> काम बाकी आहे फक्त बंद करायचं आता. आज कस्टमर भरपूर होते, आज गर्दी जास्त असल्यामुळं टाइम भेटत नव्हता, डिलिव्हरी वगैरे चालू होती, बस एवढाच. तर गाईज आज दुकान बंद झालेलं आहे. बघू शकता सुमितची तयारी कशी काय झाली. क्या रे बमकसगिरी बंद किया क्या सब?
হ্যাঁ, ওটাই তো সমস্যা।
ये क्या खाया क्या तूने? मुंह में क्या है?
তাই না?
बाजीराव खाता है? गंदा लड़का है फिर तू तो.
ও কালকে ফোন করেছিল, শুধু ফোন করলে বলো, ওকেই পাঠিয়ে দিতাম মাল এখানে, ঠিক আছে?
ये ऐसा मत क्या कर, सब बाहर रख दिया रे, कोई आके लेके जाएगा तो
কালকে ফোন করেছে, তারপরে বুঝতে ফোন করেছে বলছে বাড়া, ও রাত্রেবেলা ফোন করেছিল
जाने दो, मतलब नुकसान होगा ना. उस्ताद क्या कर रहे हो, माल बताओ. उस्ताद खाली दे रहा.
মুর্শিদি, রাতে ফোন করেছে বাড়া, ওর বন্ধু না কে হয়, ও বলছে বাড়া যে সকালবেলা, বুঝেছিস, সকালবেলা বোন ফোনই করেনি বাড়া।
ये सुमित वाह, ये कौन सा गाना सुन रहे हैं?
বলছে শেঠকে জিজ্ঞেস করে ফোন আমাদের
चल बंद करे, लाईट बीट बंद कर. तर काय चला आपण पण आता घरी निघू,
কিন্তু এই শুধু এবার মেলা কাজের খোঁজ আছে, মেলা আবার শুধু এখানে কাজ ওখানে কাজ, এবার খরচ নেই।
घरी निघू, टाइम झाला आपला घरी जायचा. घरी जाऊन जेवण वगैरे करू. आता जेवलो मी, राईस वगैरे खाल्ला होता, पण आता घरी जाऊन वापस जेवू. तर चला.
ইন্ডিয়ানের কাজ ফাজ।
तर गाईज केलंय बंद दुकान आपण. सर्वांच्या गाड्या आहेत तिघांच्या बी, आपली पण गाडी आहे. आता सगळेजण जातील घरी आपापली. टाकलो उस्ताद बघा कसा बघतोय. क्या उस्ताद इतना गुस्से से क्यों देख रहा हूँ? <laughs> आज मजा आया क्या?
हाँ।
आज बहुत बहुत काम किया आज. बघू शकता कसा कचरा भरलाय मस्त. अरे सुमित आज काम कैसा किया? <laughs> क्या है कुछ भी बहुत बहुत दबा के काम किया ना आज. आज बहुत कस्टमर था ना, गर्दी था इसलिए. तर काय चला जाऊ आपण बी घरी आता. चालू करून देते ना गाडी ना, जातो किराणा घेऊन येऊ. तर काय पोचलोय आम्ही आता घरी, घरी पोचलोय आणि आपला ब्लॉग इथेच एंड करतो, कारण घरी काय माहीत जेवण वगैरे असेल का नाही. असेल ना जेवण, जेवण जेवण असेल तर जेवण वगैरे करू आणि मग सरळ झोपून जाऊ. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर करा बाय बाय.